नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, बिल्डरने जीवा आणि नंदिनीला आनंद निवास पाडण्यासाठी 10 दिवसाची मुदत दिलेली असते. त्यानंतर आपण पाहतो वसुंधरा आणि रम्या ह्या एका हॉटेलमध्ये एका व्यक्तीला भेटायला आलेल्या असतात आणि वसुंधरा ही रम्याला सांगते, आपण त्याच व्यक्तीला भेटायला आलो आहोत. आणि तेव्हा रम्या ही आश्चर्यचकित होऊन विचारते, म्हणजे तो व्यक्ती ज्याच्याशी आपण फोनवर बोललो होतो. त्याच वेळेस आपण पाहतो की तो व्यक्ती त्या ठिकाणी येतो आणि तेव्हा आपणास समजते की तो व्यक्ती भास्कर आहे, ज्याने जीवाची फसवणूक करून आनंद निवास आपल्या नावे करून घेतलेलं असतं. तर इकडे घरी आपण पाहतो काव्या ही घर सोडून गेलेली असते आणि पार्थ अतिशय अस्वस्थ झालेला असतो आणि तो माननीला विचारतो, काव्या कुठे गेली आहे, तुला काहीतरी सांगून गेली असेल ना? तेव्हा माननी ही काहीच बोलत नाही व ती रागाने पार्थला बोलते की गेली ते घर सोडून. आणि तेव्हा पार्थला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आपण पाहतो की काव्या ही गुरुजींना भेटलेली असते आणि गुरुजी हे काव्याला बोलतात, मार्ग खूप रखडत आहे, तुला आता खूप मोठ्या यातना सहन कराव्या लागतील. तेव्हा काव्या ही त्यांना उत्तर देते, हे माझ्या कर्माची फळं आहेत, ते तर मी भोगणारच आहे. तेव्हा गुरुजीही बोलतात की ते फक्त तुला एकटीलाच भोगायची नाही तर पार्थला देखील भोगावी लागतील. आणि तेव्हा काव्य ही आश्चर्यचकित होऊन गुरुजीकडे पाहू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या व पार्थ या दोघांना कशा प्रकारे यातना सहन कराव्या लागणार आहेत हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.